सध्या आपण हेंद्रेपाडा परिसरामध्ये आहोत, झेंडा चौकाच्या अगदी जवळ. आणि तुम्ही जर बघत असाल तर पुन्हा एकदा या ठिकाणी सुद्धा जो चांगला रस्ता आहे त्याचं खोदकाम करण्याचं काम जे आहे हाती घेण्यात आलेलं आहे. मात्र हे काम कोणाच्या अंतर्गत होत आहे, काय आहे, काही जे आहे या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीये. हे बघा, या ठिकाणी वेदांत एम्पायरच्या अगदी जवळचा जो परिसर आहे, अगदी सुसज्ज चांगला असा हा रस्ता आहे आणि हा रस्ता पुन्हा एकदा खोदण्याचं काम आता इथे घेण्यात आलेलं आहे. दोन व्यक्ती जे आहेत हे काम करत आहेत. आपण त्यांना नक्कीच विचारूया की नेमकं हे काम जे आहे कोणाच्या अंतर्गत इथे त्यांनी चालू केलेलं आहे. काही खाजगी काम इथे आहे की पालिकेअंतर्गत आहे की पुन्हा एकदा इथे काही सीसीटीव्ही केबलच्या वायर वगैरे जे आहेत त्या टाकण्यात येणार आहेत. चांगले रस्ते होतात, मात्र ते पुन्हा एकदा जे आहे खोदकाम इथे सुरू करण्यात येतं. आता बघा, याच्यामध्ये परत पाणी जे आहे तुंबण्याचं काम सुरू झालेलं आहे. आज सकाळी आपण बघितलं, शिवसेना पक्षाच्या माध्यमातून एक मोर्चा जो आहे काढण्यात आला. पुन्हा खड्ड्यांसाठी पण असा मोर्चा काढावा लागणार. कशासाठी तोडतायत? क्यों खोद रहे हो ये?
पेपर ब्लॉक डालने का।
किसने बोला है? किसने बोला है?
हम लोग नाके का आदमी, नाके से आए हैं।
किसका? कौन से नाके से?
ये बदलापुर।
हाँ, लेकिन किसने बोला? पालिके ने बोला? खाजगी काम है, क्या है?
ये तो मेरे को मालूम है, सेठ का नंबर है।
सेठ का नंबर है।
क्या नाम है सेठ का?
हम लोग फर्स्ट टाइम आए हैं।
फोन करके उसका नाम पूछ लेना।
नहीं, लेकिन क्यों करने को बोला है? कुछ बोला है क्या?
ब्लॉक बैठाने के लिए। पेपर ब्लॉक
तो ये ब्लॉक तो है ना यहाँ पे, ये साइड में ब्लॉक है ना, यहाँ पे तो अच्छा रास्ता है ना.
ब्लॉक बैठाने का ही।
तो ये कहाँ से कहाँ तक करने वाले हो आप अभी?
वो गार्डन गार्डन।
वो गार्डन तक बोला है आपने. साहब का नाम नहीं पता आपको? पालिके ने दिया है, किसने दिया है, कुछ भी नहीं पता. तो सिर्फ ये कॉन्ट्रैक्ट मिला है आपको इतना खोदने का? इसके बाद में क्या करने वाले हो?
तो कुछ भी नहीं मालूम है हम लोग को, बस खुदाई करने का, जिधर तक खुदाई होगा ना।
हम लोग तो नाके से लाया है, हम लोग खुदाई कर रहा है।
तो मतलब उन्होंने बोला आपको जाइए और वहां पे जो है पूरा खोद दीजिए यहाँ से वहां तक. ठीक है, चलेगा.
ऐसे नंबर दे सकता हूँ जो।
नहीं, कोई बात नहीं, आप आपका काम जारी रखिए. पालिके ने नहीं बोला है ना आपको? पता नहीं किसने बोला है. ठीक आहे, धन्यवाद. तर आपण बघत आहात, या ठिकाणी त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की त्यांच्या साहेबांनी त्यांना सांगितलं की तुम्ही इथून इथपर्यंतचा जो रस्ता आहे तो खोदून ठेवा. आता कोणत्या साहेबांनी सांगितलं, काय सांगितलं, याच्यावरती उडवाउडवीची उत्तरं येत आहेत. खरं तर ते परप्रांतीय दिसत आहेत, हिंदीमध्ये बोलतायत, त्यांनाही माहित नाही की त्यांना कोणी सांगितलं. फक्त कुठेतरी कॉन्ट्रॅक्ट दिले जातात आणि सांगितले जातं की जा आणि हे रस्ते खोदून ठेवा. आता त्यांचं म्हणणं इथे पेवर ब्लॉक ते बसवणार आहेत, पण काय गरज आहे ब्लॉक बसवण्याची ज्या वेळेला चांगला रस्ता तुम्ही तोडतायत? हे बघा, या ठिकाणी तर ब्लॉक्स बसवलेले आहेत ना, हे आहेत इथे ब्लॉक्स बसवलेले. म्हणजे चांगला रस्ता तुम्ही तोडत आहात आणि याच्यामध्ये काय करणार आहे काय नाही, इथे सूचना फलक तरी लावण्यात यायला पाहिजे.
चांगला रस्ता आहे हा. आता हा रस्ता किती दिवस असाच इथे खोदून ठेवलेला जाईल, त्यानंतर याच्यामध्ये पाणी पाणी साचेल आणि कोणीही इथे येणार नाही, काही नाही. याचे जे हाल आहे ते नागरिकांना समस्या याच्या सामोरे जावं लागेल. इथे साईडला 2 ते 3 शाळा सुद्धा आहे ज्याचे स्कूल बसेस येत असतात. संध्याकाळच्या टायमाला जर तुम्ही या सुद्धा परिसरामध्ये आला तर इथे सुद्धा पथदिवे चालू नसतात आणि या खड्ड्यांमध्ये जे आहे जर कोणी पडलं तर याला जबाबदार कोण? आपण त्या दोघांना विचारण्याचा देखील प्रयत्न केला की तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट कोणी दिलाय, तुम्हाला कोणी सांगितलं की इथे तुम्ही या आणि हा चांगला रस्ता जो आहे तो तुम्ही खोदून ठेवा. तर ते बोलतात की हमें सेठ ने बोला है. सेठ का नाम त्यांना माहित नाही, पालिकेचं नाव ते घेत नाहीये. ते बोलतात ज्या सेठनी दिलाय तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलून घ्या. आता याचं जे आहे याच्यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे की नाही? जर एखाद्या परिसरामध्ये चांगला रस्ता जो आहे तुम्ही खोदत आहात तर कमीत कमी तिथे सूचना फलक तरी लावा की इथे काम का चालू आहे आणि हे काम कुठून कुठपर्यंत होणार आहे. सूचना फलकही लावत नाही, काहीच नाही आणि फक्त रस्ते खोदून ठेवून चालले जातात. त्यानंतर समजतं सीसीटीव्हीच्या काय पाईपलाईन टाकणार. चांगला रस्ता आहे ना, काय झालं आहे या रस्त्याला? इथले स्थानिक रहिवाशांनी आम्हाला कळवलं की आपले बदलापूरच्या माध्यमातून तुम्ही इथे दाखवा, जो चांगला रस्ता आहे इथे तोडून पुन्हा पेवर ब्लॉक बसवण्याचं काम चालू आहे. हे बघा, आता होऊ शकतं ते इथे बसवत आहेत, पण एवढ्या दिवसापासून का केलं नाही? आणि आता ज्या वेळेला हा रस्ता चांगला झालेला आहे तर आजूबाजूला पुन्हा तुम्ही खोदून ठेवणार आणि चालले जाणार. इथले स्थानिक रहिवाशांचा संताप व्यक्त होतो आहे, मात्र कॅमेरा समोर येऊन बोलण्यासाठी कोणीही तयार होत नाहीये. हे बघा, हे दोन अज्ञात व्यक्ती आहेत, दोन जे परप्रांतीय आहेत, ते इथे फक्त खोदकाम चालू आहे त्यांचं रस्ता. त्यांचं म्हणणं आहे की पेवर ब्लॉक बसवण्याचं काम आम्हाला सांगितलेलं आहे आणि आम्ही आमचं काम करतोय, तुम्ही शेठशी बोलून घ्या. मात्र सूचना फलक का लावले जात नाही ज्या वेळेला अशी काही कामं हाती घेतली जातात? हा रस्ता किती सुसज्ज रस्ता आहे, इथे ते चांगला रस्ता पुन्हा एकदा तोडणार आहेत का? त्या दिशेला जरी बघितलं आपण तर इकडे सुद्धा तीच परिस्थिती आहे. स्थानिक रहिवाशांनी आपल्याला सांगितलं की कित्येक वर्षापासून जे आहे ते असेच खड्डे खोदून ठेवतात आणि नंतर चालले जातात. हे बघा, हा जरी बघत असेल आपण तरी सुद्धा हेच आहे या ठिकाणी परिस्थिती. हे बघा, हे दिसत नाहीये का यांना? इथे लावायचे ना पेवर ब्लॉक जर लावणार असेल तर, असं आम्ही न म्हणता असे इथले रहिवासी बोलत आहेत. मात्र आम्ही जर कॅमेरासमोर येऊन बोललो तर आमच्यावरती काही गुन्हे दाखल होतील, कारवाई होतील, आमच्या कुटुंबाला जे आहे अनेक समस्यांचा सामना करावा लागेल, अशीच त्यांची मागणी येते आहे. त्यामुळे समोर येऊन कोणीही बोलायला तयार नाही. याच्यावरती तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तुम्ही सुद्धा ते कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगत चला. तुमच्याही परिसरामध्ये असेच नको तिथे खड्डे जे आहेत खोदून ठेवलेले आहेत का? स्थानिक रहिवाशांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही कमीत कमी त्यांना सांगा की इथे तुम्ही सूचना फलक लावा की तुम्ही काम कशाचं करत आहात, नागरिकांनाही कळू द्या. हॅलो, बोला ना. हा बोला.